आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील क्रॉम्प्टन कंपनीचे अधिकृत विक्रेते साईश एजन्सी येथे क्रॉम्प्टन कंपनीकडून फ्री सर्व्हिस कॅम्पचं अकरा डिसेंबर ते बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी तळेगावचे माजी सरपंच बाबासाहेब कांदळकर, ज्येष्ठ पत्रकार हरिभाऊ दिघे, युवा पत्रकार दत्तात्रय घोलप, डॉक्टर भरत दिघे, डॉक्टर संतोष डागे, ज्ञानेश्वर दिघे सर, प्रभारी सरपंच मयूर दिघे, रयत शेतकरी संघटनेचे गणेश दिघे सर, रामनाथ मेजर, भाजपा ज्येष्ठ नेते रामनाथ दिघे, नवनाथ दिघे, चंदू दिघे, जे डी बिर्याणीचे संचालक जालिंदर दिघे, डॉक्टर सुनील भागवत, पंढरीनाथ दिल्ले, योगेश दिघे, गोकुळ जोरवेकर, विकास पेंटर, महेश दिघे, अनिल दिघे, जालिंदर दिघे, सचिन दिघे, बंटी दिघे, श्रीकांत वरपे, संदीप सुपेकर, मयूर दिघे, सुमित दिघे, तेजस पचपिंड, सागर भागवत आदींसह ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं हजर होते. क्रॉम्प्टन कंपनीच्या service manager Pankaj Shukla, assistant service manager Ambar Mehra, service assistant Manik Dhore, sales manager fan division Wasim Maniyar, Saish एजन्सीचे प्रॉपरायटर सुनीलजी दिघे, सर्व्हिस सेंटरचे चालक बाळासाहेब सोनमाळी, नितीन सोनमाळी, अनिल सोनमाळी, रोहित भालेराव, राहुल कनसे, अनिकेत बोडके यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले आहेत. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी क्रॉम्प्टन कंपनीच्या मोफत फ्री सर्व्हिस कॅम्पसाठी व साईस एजन्सी एजन्सीच्या पुढील भरभराटीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या निमित्तानं साईस एजन्सीचे प्रॉपरायटर सुनील दिघे यांनी सर्वांचेच आभार मानले आहे.
सुनील भाऊ दिघे यांच्या साई.
साईश एजन्सी या दुकानामध्ये क्रॉम्प्टन कंपनी मार्फत सर्व्हिसिंग कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय आनंदामध्ये या कॅम्पचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. अनेक गृह उपयोगी वस्तू असतील किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू क्रॉम्प्टनच्या आपण वापरत असतो, तर कोणतीही वस्तू जर बंद पडलेली असेल तर आज या सर्व्हिसिंग कॅम्पमध्ये ती दुरुस्ती करून मिळेल आणि जे काय आहे त्याचे स्पेअर पार्ट त्याच्यावरही भव्य असा डिस्काउंट म्हणजे तीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट कंपनीने ठेवलेला आहे. तर अशा या योजनेचा सर्व ग्राहकांनी लाभ घ्यावा आणि आमचे युवा उद्योजक सुनील भाऊ यांच्या मार्फत हा जो काही उपक्रम हाती घेण्यात आला आहे, सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी आपल्या तळेगावमध्ये साईश एजन्सीचे प्रोप्रायटर सुनील भाऊ दिघे यांच्या दुकानामध्ये क्रॉम्प्टन कंपनीचा सर्व्हिसिंग मोफत सर्व्हिसिंग कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी मी ग्रामस्थ आणि परिसरवस्तीतील सर्व ग्राहकांना विनंती करतो की ज्या ज्या वस्तू आपण या ठिकाणून खरेदी केलेल्या असेल क्रॉम्प्टन कंपनीच्या, त्या कंपनीचा सर्व्हिसिंग मोफत कॅम्प या ठिकाणी साई एजन्सीच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे कंपनीने. तरी आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती या ठिकाणी करतो. हा कॅम्प दोन दिवस चालू आहे, आज आणि उद्या. आणि आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहे त्याचा पार्ट जर खराब झाला असेल त्यावर भव्य असा डिस्काउंट जवळ तीस टक्क्यापर्यंत डिस्काउंट कंपनी आहे. तरी पुन्हा एकदा आपण सर्वांना विनंती करतो की या कॅम्पचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
या इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स या उद्योग क्षेत्रातील एक नामान नामांकित कंपनी आणि या कंपनीचा आज आपल्या तळेगाव परिसरातील एक लोकप्रिय आणि नामांकित एजन्सी साईश एजन्सी आणि त्याचे प्रोप्रायटर सुनील भाऊ दिघे यांनी आज कंपनीच्या वतीने क्रॉम्प्टन ग्रीव्ज या कंपनीचा कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि खरोखरच अत्यंत क्वालिटी, अत्यंत उत्कृष्ट प्रतीचे प्रॉडक्ट आणि या कंपनीचं मॅन्युफॅक्चरिंग या भारतातच नव्हे तर जगभरात नामांकित असलेले हे सगळे प्रॉडक्ट हे भारतात मोठ्या प्रमाणात विकले जातात. आणि आजही आपल्या परिसरामध्ये साईश एजन्सीच्या माध्यमातून सुनील भाऊंनी मोठ्या प्रमाणात इथं सेल्स केलेला आहे आणि सेल्स आणि सर्व्हिस ह्या दोन्ही गोष्टी आपण या साईश एजन्सीच्या माध्यमातून ग्राहकांना या ठिकाणी मिळवून देत असतो. म्हणूनच आज कंपनी आणि सुनील भाऊ म्हणजे साईश एजन्सी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कॅम्प या ठिकाणी आयोजित केला गेला आहे. ग्राहकांना त्या माध्यमातून मी आम्ही सर्व विनंती करतो की या जे प्रॉडक्ट ज्या ठिकाणी खरेदी केलेले आहेत लोकांनी आणि ते त्यांची सर्व्हिस देण्याचं काम आणि या कॅम्पच्या माध्यमातून आज ग्राहकांना समाधानकारक जे विक्रीतून आणि खरेदीतून जे समाधान मिळालं आहे, तर तेच हे आजचा हा कार्यक्रमाचा, उपक्रमाचा एक भाग आहे, विशेष भाग आहे. म्हणून मी ग्राहकांना विनंती करतो, साईश एजन्सीच्या माध्यमातून की आपण सर्वांनी येऊन या संधीचा फायदा या ठिकाणी घ्यायचा आहे.